नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. दत्त जयंतीच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दत्त जयंती विशेष श्री गुरुदेव दत्ताचा पारंपरिक आपण पाळणा ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा व भजनाचा पाळण्याचा आनंद घ्या. धन्यवाद. पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश खास, अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागे मुनी नारद, चंदन बुक्का लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंद, जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदिना, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलासी वाजली घंटा, पाची अमृत सोन्याच्या ताटा, नगर जनासी सुंठवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. नगर जनासी सुंठवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा, नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्वांगाशी ती विभूती सुंदर, शखर शंख चक्र गदा घाली अलंकार, गळा शोभती सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभती सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषीचे भाग्य उजळले, गुरुदत्त ते जन्मासी आले, पंचामृत हो तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. पंचामृत हो तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी हिंडतावन, केळी नारळ चाफा चंदन, नाच मांडला मोर हंसान, नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा घा आसन बघा घाली बसण्याला. कामधेनू ती नित्य सेवेला कामधेनू ती नित्य सेवेला जो बाळा जो जो रे जो. कामधेनू ती नित्य सेवेला जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोले गणपती औदुंबरा खाली दत्त बैसती. दत्ता मागुनी वृक्ष पूजिती तया होय पुत्र संतती जो बाळा जो जो रे जो. तयासी होई पुत्र संतती जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी स्नान काशीला अन्नप्रसाद माहूरगडाला स्मरण केले केदारलिंगाला. प्रत्येक दिवशी हा नेम चाले जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हो हा नेम चाले जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. ओम श्री गुरुदेव दत्त प्रभू दत्तात्रय महाराज की जय.